लास्टला खर्चच होऊन बसला, आमच्या हातात काहीच आलेलं नाही. माझी दहा एकर द्राक्ष बाग आहे, तिच्यातलं अडीच एकर जी पहिल्यांदा जी पोंग येत असताना पाऊस आलेला, जी अवकाळीचा पाऊस आहे, त्याच्यामुळं घड जिरणे ही समस्या, त्याच्यामुळं ती प्लॉट पूर्ण नुकसान झाल्या पूर्ण झाल्यामुळं मी ती प्लॉट पूर्ण अडीच एकरच्या अडीच एकर काढून टाकलेला आहे. जी पहिलं फवारणी आम्ही एक फवारणी केली तर आम्हाला जी कंट्रोल मिळायचं, आत्ता त्याचा तिप्पट खर्च केला तरी आम्हाला कंट्रोल मिळालेलं नाही. म्हणजे जिथं की आमचं एक फवारणीवर समजा आमचं दोन हजार ते चार हजार रुपये खर्चावर जे कंट्रोल यायचं ते आत्ता तिप्पट दुप्पट झालेला खर्च तरी सध्या कंट्रोल न येता लास्टला आम्हाला ती बाग काढून टाकावी लागली. नुकसान त्याचं अडीच एकरचं उत्पादन साधारणतः सतरा ते वीस लाखापर्यंत निघणार होतं, ती पूर्ण नुकसान झालेलं आहे आमचं. फवारणी एक फवारणी साधारणतः दोन ते चार हजार रुपयाला एक फवारणी ती अशी लातून तीन तीन फवारण्या केल्या, फवारून ट्रॅक्टर बाजूला निघस्तोवर तर दुसरा पाऊस यायचा, त्याच्यामुळे त्या फवारणीचा त्या केमिकलचा काही उपयोग झालेला नाही. फक्त लास्टला खर्चच होऊन बसला, आमच्या हातात काहीच आलेलं नाही. अडीच एकरला तरी आमचं सहा सात लाख रुपये आत्ताचा चालू खर्च सहा सात लाख रुपये गेला. शेणखत टाकलेला आहे, रासायनिक खताचा डोस झालेला आहे, छाटून डॉर्मिक्स लावून विराळून पुन्हा ती प्लॉट काढायची पाळी आलेली आहे.